Mesh राशीच्या व्यक्तींनी आपल्या आयुष्याचा जोडीदार निवडताना आपल्या गोष्टीत आपला जोडीदार सहभागी होण्यास उत्सुक आहे की नाही हे पाहणं खूप गरजेचं आहे. उदाहरणार्थ, तुम्ही तुमच्या वाढदिवसासाठी जितके उत्सुक असता तितकाच तुमचा जोडीदारही उत्सुक आहे की नाही याची चाचपणी तुम्ही करून घ्या, अन्यथा आयुष्यात खटके उडणे साहजिकच आहे. Mesh राशीच्या व्यक्तींना आपला जोडीदार निवडताना कूटनीती वापरण्याची गरज आहे. यामध्ये Mesh राशीच्या व्यक्तींना अन्य व्यक्तींना जाणून घेण्याची मदत मिळते. तसंच या व्यक्तींनी हे देखील जाणून घेणं गरजेचं आहे की आपण ज्याला जोडीदार बनविणार आहोत तो व्यक्ती कितीही चुकीची परिस्थिती आली तरीही आपल्या आजूबाजूच्या माणसांनी किती धरून राहतो अथवा राहते. आपण दुःखात असल्यानंतर समोरच्या व्यक्तीला किती काळजी आहे हे आपण पाहणंही गरजेचं आहे. आपल्या उतरत्या काळात आपल्याला आपला जोडीदार योग्य साथ देऊ शकेल की नाही याची प्रचितीही तुम्हाला घ्यायला हवी. तसंच आपला होणारा जोडीदार दुसऱ्या व्यक्तींसह कशा पद्धतीने व्यवहार करत आहे हे देखील तुम्ही निरीक्षणाने जाणून घ्यायला हवे. यामुळे तुमच्या नात्यात भावनात्मक संबंध निर्माण होतात आणि तुम्ही एकमेकांबरोबर राहू शकता की नाही ते देखील कळते. याशिवाय Mesh राशीच्या व्यक्तींना या गोष्टीचीही काळजी घ्यायला हवी की त्यांना गरज असेल तेव्हा योग्य मार्गदर्शन आपल्या जोडीदाराकडून मिळते की नाही. जर तुम्हाला योग्य व्यक्तीचे योग्य वेळी मार्गदर्शन मिळाले तर चुकीच्या मार्गावर जाण्यापासून रोखता येते. याशिवाय मानसिक बळ अधिक मिळते, त्यामुळे अशा योग्य व्यक्तीचीच निवड करावी. याशिवाय आपल्या स्वभावाशी मिळता जुळता असा जोडीदार शोधावा, कारण Mesh राशीच्या व्यक्ती या हट्टी आणि स्वतःच्या मनाचे खरे करणारे असतात. त्यांना समजून घेईल असाच जोडीदार हवा, अन्यथा भांडणे होण्याची शक्यता अधिक असते. तसंच Mesh राशीच्या व्यक्तींना व्यवस्थित नियंत्रित करू शकेल अशा व्यक्ती जोडीदार म्हणून निवडाव्यात, कारण कोणत्याही संकटाच्या वेळी समतोल साधणाऱ्या व्यक्ती जोडीदार म्हणून Mesh राशीच्या व्यक्तींच्या आयुष्यात असणे गरजेचे आहे. मंडळी, Mesh राशीच्या व्यक्तींनी कोणत्या राशीशी लग्न करणे किंवा कोणत्या राशीशी त्यांचे चांगले पडते याबद्दलही जाणून घेऊयात. Mesh ही राशीचक्रातील प्रथम रास आणि मेंढा हे या राशीचे प्रतीक. मंगळाच्या सकारात्मकतेने भरलेली ही रास असून ही अग्नितत्वाची रास आहे. आता Mesh म्हटलं की पराक्रम, धाडस, आत्मविश्वास, निर्धार शक्ती, धडाडी, बाणेदारपणा आपल्याला बघायला मिळतो. Mesh राशीच्या व्यक्तींचा स्वभाव म्हणजे मूर्तिमंत चैतन्य उसळणारे तारुण्य आणि ओसंडून जाणारा उत्साह होय. अशा व्यक्तींच्या व्यक्तिमत्वात आणि मनगटात भरपूर जोर असतो, अपूर्व ताकद असते. स्वभावात हुकुमशाहीपणा, त्यांचे बोलणे वागणे आक्रमक वृत्तीचे असते. यांच्या या स्वभावामुळे यांना अपमान सहन होत नाही. यांचा स्वभाव कडक आणि तापट असतो. काही वेळा फटकळ बोलून मोकळे होतात. या राशीच्या व्यक्तींना दुसऱ्यांवर वर्चस्व गाजविण्यात आनंद वाटतो. पहिली राशी आहे Mesh आणि सिंह. Mesh राशीच्या लोकांची सिंह राशीच्या लोकांशी खूप चांगली सुसंगता असते.
सिंह राशीच्या लोकांशी त्यांचे खोल नाते निर्माण होते. नात्यात खूप प्रेम आणि विश्वास असतो आणि यामुळेच त्यांचे वैवाहिक जीवन आनंदात जाते. दुसरी आहे धनु आणि Mesh rashi. Mesh राशीचे लोक धनु राशीच्या लोकांना आपला जोडीदार म्हणून निवडू शकतात. धनु राशीच्या लोकांशी तुमचा चांगला समन्वय राहील. वैवाहिक जीवनात आनंद आणि शांती असते. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला पूर्ण प्रेम आणि पाठिंबा मिळेल. वैवाहिक जीवनात फारशा समस्या येत नाहीत. Mesh rashisathi सर्वोत्तम जोडी म्हणजे धनुच आहे, कारण Mesh आणि धनु राशीची जोडी एक परिपूर्ण जोडी मानली जाते. Mesh राशीचे लोक ऊर्जेने भरलेले असतात, पण त्यांना त्यांची ऊर्जा योग्यरित्या कशी वापरायची हे माहीत नसते. त्याचवेळी धनु राशीच्या चिन्हाखाली जन्मलेले लोक स्वभावाने मेहनती असतात आणि त्यांच्याकडे कोणतेही काम करण्याचे चांगले कौशल्य देखील असते. अशा परिस्थितीत या दोघांचे मिलन एक आदर्श जोडपे म्हणून प्रसिद्ध होऊ शकते, कारण दोघेही एकमेकांना पूरक असतील. तिसरी जोडी आहे Mesh राशीच्या लोकांसाठी मिथुन राशीचे लोक चांगले भागीदार मानले जातात. या दोन्ही राशीच्या लोकांमध्ये हलक्या फुलक्या आणि गोड गप्पा होत असल्या तरी लग्नासाठी हा सर्वोत्तम जोडीदार मानला जातो. Mesh आणि मिथुन राशीचे लोक कोणतीही समस्या सहजपणे सोडवतील. चौथी आहे Mesh आणि तूळ राशी. या राशीचे लोक Mesh राशीच्या लोकांचे सौंदर्य पाहून वेडे असतात, परंतु Mesh rashi क्षत्रिय जातीची आणि तूळ राशी शूद्र जातीची आहे, त्यामुळे अहंकारामुळे काही समस्या उद्भवू शकतात. पण जर आपण लग्नाबद्दल बोललो तर दोघेही एकमेकांच्या भावना समजून घेतील, यामुळे संबंध सुधारतील. मंडळी, Mesh राशीचे वैशिष्ट्य सांगायचे झाले तर मेंढा हे या राशीचे प्रतीक, त्यामुळे या राशीचा अंमल हा डोक्यावर असतो. Mesh राशीचे लोक डोक्याने फार काम करतात आणि म्हणूनच त्यांच्यामध्ये शौर्य व धाडस हे ओतप्रोत भरलेलं असतं. अन्यायाविरुद्ध बंड पुकारणे हा या राशीचा स्थायी स्वभाव. अगदी साधी चर्चा करीत असताना आपला मुद्दा पटवून देण्यासाठी हे लोक भांडणापर्यंत जातात, कारण त्यांचा स्वतःवर व ते करीत असलेल्या प्रयत्नांवर पूर्ण विश्वास असतो. शांत बसणे Mesh राशीच्या लोकांना जमत नाही. अंगात धडाडी भरलेले असल्यामुळे त्याच धडाडीने कोणत्याही कामाचा श्रीगणेशा करण्यात या लोकांचा हातखंडा असतो. राशी प्रतीक मेंढा असल्यामुळे मेंढ्याप्रमाणे धडक मारण्यासही हे लोक चुकत नाहीत. हे करीत असताना होण्याच्या परिणामांचीही त्यांना चिंता नसते. Mesh राशीच्या लोकांना भावनांचे खोटे प्रदर्शन सहन होत नाही. हे लोक छोट्या छोट्या गोष्टींवरही रागवतात, त्याचबरोबर त्या रागाला चटकन दूरही सारतात. प्रेम, चैतन्य, पुढारीपणा व दिशा दर्शवणारी ही रास निकराची लढत देण्यात तयार असते. विलक्षण बुद्धिमत्तेने दर्शन यामधून घडते, परंतु प्रसंगी घमंड, अहंकार यातून वेडेवाकडे निर्णय Mesh राशीच्या लोकांकडून घेतले जातात.
शरीराच्या वैशिष्ट्यानुसार Mesh राशीच्या लोकांचा चेहरा मान लांबट, सशक्त अवयव, डोळे पिंगट रंगाचे, भरपूर राठ केस, खालचे दात अरुंद, सडसडीत बांधा, झरझर चालणे, दिसण्यास तडफदार ही वैशिष्ट्ये सांगता येतील. नक्षत्रानुसार अश्विनी नक्षत्राचे 4 चरण, भरणी नक्षत्राचे 4 चरण व कृतिका नक्षत्राचे पहिले चरण मिळून 9 चरण म्हणजे Mesh rashi होते. अश्विनी नक्षत्राचा स्वामी केतू असून या जन्मलेली व्यक्ती देवगणाची असते. बौद्धिक प्रगल्भता, तेज, स्मरणशक्ती, चंचल व चतुराई असे गुण अश्विनी नक्षत्रात जन्मलेल्या लोकांच्या अंगी असतात. तर भरणी नक्षत्राचा स्वामी हा शुक्र असून यात जन्मलेली व्यक्ती मनुष्यगणाची असते. स्वार्थी वृत्ती, स्वकेंद्रित न होणे, स्वतंत्र निर्णय क्षमतेचा अभाव या नक्षत्राच्या स्थायी भाव असतो. कृतिका नक्षत्राचा स्वामी हा रवी असून यात जन्मलेली व्यक्ती ही राक्षस गणाची असते. कृतिका नक्षत्रात जन्मलेले लोक अधिक संतापी, आक्रमक व अहंकारी असतात. मात्र त्यांना शस्त्र, अग्नी व वाहन यांच्यापासून भीती असते. या राशीच्या लोकांमध्ये आढळून येणारे मुख्य गुण म्हणजे धाडसीसोबतच धैर्यशील व प्रेमळ असणे होय. याशिवाय कर्तृत्ववान, बुद्धिमान, अभिमानी, सदैव उत्साही असे हे लोक असतात. धडक मारण्यात मूळ स्वभाव असला तरी हे लोक उपद्रवी नसतात, हे विशेष आहे. वेगवेगळ्या विषयात Mesh राशीच्या लोकांना रुची असते. कामाचा उरकही या राशीच्या लोकांचा भयंकर असतो. याशिवाय समस्या सोडविण्याचे सामंजस्य असणाऱ्या व्यक्ती Mesh राशीच्या आयुष्यात जोडीदार म्हणून असणे गरजेचं आहे. कारण Mesh राशीच्या व्यक्ती या बऱ्यापैकी अल्लड असतात आणि त्यांचा सन्मान जपणाऱ्या आणि त्यांना अधिक प्रेम देणाऱ्या व्यक्ती त्यांना आयुष्यात हव्या असतात. त्यामुळेच अशाच व्यक्तींचा जोडीदार म्हणून विचार करणे Mesh राशीच्या व्यक्तींसाठी योग्य ठरते.